वडिलोपार्जित संपत्तीची वाटणी न करताच वडील मृत्यू पावल्यास त्यांच्या कोणत्याही वारसांना मृत्यूपत्र बनवण्याचा अधिकार वारसा हक्क कायदा देतो का, असा प्रश्न विचारण्यात आलेला होता. सर्वात प्रथम हे समजून घेणे आवश्यक आहे की मृत्यूपत्र म्हणजे काय. मृत्यूपत्र हे कोणतीही हयात असलेली व्यक्ती आपल्या मिळकतीची विल्हेवाट करण्यासाठी करू शकते. मृत्यूपत्र हा एक दस्ता असून त्या दस्ताद्वारे कोणतीही सज्ञान व्यक्ती आपल्या हिश्श्याची मिळकत आपल्या मृत्यूनंतर कोणाला द्यायची हे ठरवू शकते, त्याची विल्हेवाट कशी होईल हे ठरवू शकते. परंतु ज्यांची मिळकत आहे त्यांनीच मृत्यूपत्र करून ठेवलेले असले पाहिजे. दुसऱ्याच्या मिळकतीचे मृत्यूपत्र करून ठेवता येत नाही किंवा करता येत नाही. म्हणजेच वडिलांच्या मृत्यूनंतर वडिलांच्या मिळकतीचे मृत्यूपत्र मुले तयार करू शकत नाहीत. जो दस्त तयार केलेला आहे त्याला मृत्यूपत्र म्हटले जात नाही. मृत्यूपत्राचा दस्त हा व्यक्ती हयात असताना केला जातो आणि त्याचा अंमल हा ती व्यक्ती मयत झाल्यानंतर कायद्याने सुरू होतो. जर मिळकत वडिलार्जित असेल तर प्रत्येक व्यक्ती ही आपल्या फक्त हिश्श्याचे मृत्यूपत्र करू शकते. जर मिळकत ही स्वकष्टार्जित असेल तर ती संपूर्ण मिळकत मृत्यूपत्राने कोणालाही देता येते.